चला तर मंडळी, 31st येत आहे आणि 31stमध्ये बाहेर पैसे अजिबात वेस्ट न घालता घरीच असा झणझणीत बेत बनवूया. म्हणजेच की कोल्हापुरी मिसळसोबत सॅम्पल, फरसाण, दही, पाव आणि छान अशी मिसळ प्लेट तयार करून घरच्यांनासुद्धा खुश करूया. तर इकडे जे आहे मी 200 ग्रॅम मटकी घेतलेली आहे. इथे जे आहे मी विदाऊट मोड मटकी घेतलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही मोडाची सुद्धा घेतली तरी चालेल. स्वच्छ अशी भिजवून घेतलेली आहे. स्वच्छ पाण्याने वॉश करून 2 ते 3 वेळेस रात्रभर सोक करून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये भरपूर असं पाणी घातलं, 1 चमचा मीठ घातलं, अर्धा चमचा हळद घातली आणि छान अशी मऊसूत होईपर्यंत शिजून घ्यायची आहे. 10 मिनटं लागतात बघा मटकी शिजण्यासाठी. तर आता मटकी शिजत आहे तोपर्यंत आपला टाईम तर आपल्याला वेस्ट करायचा नाही, तोपर्यंत आपण पटापट अशी दुसरीसुद्धा तयारी करून घेऊया. आणि इकडे मटकीलासुद्धा उकळ येत आहे, तोपर्यंत इकडे मी साईडला मसालासुद्धा काढून घेतला. अगोदर मी तुम्हाला सुका मसाला सांगते, मिसळ मसाला घरी कसा बनवायचा. दालचिनीचे 2 तुकडे घेतले, तमालपत्र 3-4 पान घेतले, सुक्या मिरच्या ज्या आहे 5 ते 6 घेतल्या, 10 ते 12 काळी मिरे घेतले, एक मसाला विलायची घेतली, एक स्टार फूल घेतलं, 2-3 लवंग घेतले, 2 चमचे धने घेतले आणि 2 चमचे हावरी घेतली. त्यानंतर इकडे जे आहे मीडियम साईजचे 2 कांदे घेतले, लसणाच्या पाकळ्या घेतले 10 ते 15, 2 इंच अद्रकचे तुकडे घेतले. इकडे तवा ठेवला, तव्यावर 1 चमचा तेल घातलं, लवंग घातले, मिरे घातले, स्टारफूल घातलं, मसाला विलायची घातली बघा आणि मस्त असे तमालपत्रसुद्धा घातले, दालचिनी तुकडे घातले. त्यानंतर जे आहेत काश्मीरी मिरच्या घातलेल्या आहेत, ऑप्शनल आहेत काश्मीरी मिरच्या, नसेल तर पावडर घातली तरीसुद्धा चालेल. मग पावडर जी आहे आपण ज्यावेळेस मिक्सरमध्ये ग्राइंड करू तेव्हा घाला. तर छान असं भाजून घेतलं. त्यानंतर सगळा जो मसाला आहे तो काढून घेतला. आता हा मसाला भाजून झालेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण घालूया धने आणि सोबत हावरी. 2 चमचे हावरी घेतलेली आहे, 2 चमचे धने घेतलेले आहे, तर ते सुद्धा घालून घेतले. आणि छान असे 2 मिनटं आपण जे आहेत लो फ्लेमवर मसाला भाजायचा आहे, हाय फ्लेम अजिबात नाही करायची, नाहीतर काय होईल, मसाला जो आहे व्यवस्थित भाजला तर नाही जाणार, पण करपट होईल नुसताच आणि चवसुद्धा व्यवस्थित नाही लागणार. तर हे बघा इकडे हावरी धनेसुद्धा छान पद्धतीने भाजून झालेले आहे. तिकडे आपली मटकीसुद्धा शिजत आहे. तर हे धनेसुद्धा भाजून झाले तर हे सुद्धा काढून घेऊया. आणि ह्याच तव्यावर जो आहे आपण मस्त असा खोबरं घेतलेलं होतं, त्यामध्ये खोबरं घेतलं होतं मी 2 ते 3 चमचे. अगोदर खोबरं घालूया. आता यामध्ये आपल्याला अजून तेल टाकायची गरज नाही, कारण खोबऱ्याला जे आहे ऑलरेडी तेल असतं, त्यामुळं त्यामध्येच आपण भाजूया. आणि आपण अगोदरसुद्धा तेल घातलेलं होतं. तर छान असं खोबरं तांबूस रंगाचं येईपर्यंत, थोडंसं काळसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा या पद्धतीने जे आहे भाजून झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये घालूया कांदा, जो की मीडियम साईजचे 2 कांदे घेतले होते कट करून.
मोठा असेल तर एकच घ्या. आणि छान असा कांदासुद्धा तळून घेऊया. झणझणीत अशी मिसळ जी आहे घरीच बनवणार आहोत, तीसुद्धा कोल्हापुरी मिसळ टाईप बनवणार आहोत आणि 31stचा बेतसुद्धा घरीच करणार आहोत. या ठिकाणी 10 ते 20 ज्या लसणाच्या कळ्या घेतल्या होत्या त्यासुद्धा घालून घेतल्या. 2 इंच अद्रकचे तुकडे. कांदा ज्यावेळेस थोडासा तळला जातो तेव्हा आपल्याला लसूण आणि आल्याचे जे तुकडे आहेत ते घालायचे आहे. आणि 2 मिनटं छान असे त्यालासुद्धा तळून घ्यायचं आहे. आणि हे बघा, इकडे आपला कांदासुद्धा छान पद्धतीने तळून होत आहे आणि लसूणसुद्धा. तर अजिबात घाई न करता लो फ्लेमवर जे आहे सर्व व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातला जो कच्चेपणा आहे तो निघाला पाहिजे. आता आपला कांदा लसूणसुद्धा फ्राय करून झालेला आहे, तो सुद्धा काढून घेऊया. आणि हे बघा, इकडं आपली मटकीसुद्धा तोपर्यंत शिजून तयार झालेली आहे. मी तुम्हाला एक मटकी जी आहे फोडून दाखवते. हे बघा, दाबली की छान अशी शिजलेली आहे. आता मस्त असते एक चाळणी घेतली, त्यावर मटकी जी आहे काढून घेतली. त्यातलं खालचं पाणी जे आहे आपण वेस्ट नाही करणार, फेकून वगैरे नाही देणार, त्याचा जे वापर आहे आपण पुढे करणार आहोत. तर अगोदर जे सुके मसाले घेतले होते ते सुक्या मिक्सरच्या ग्राइंडमध्ये घातले सर्व मसाले. मिक्सरचं ग्राइंड जे आहे सुकं घ्यायचं आणि विदाऊट पाणी हे आपल्याला दळायचं आहे. तर पल्स मोडवर दळायचं, खूप असं बारीक नाही करायचं आहे आपल्याला, थोडंसं असं नॉर्मल जाडसर ठेवायचं, खूप जाडसुद्धा नाही ठेवायचं. त्यानंतर इकडे जे आहे कढई ठेवली, त्यामध्ये 2 चमचे तेल घातलं, अर्धा चमचा जिरे घातले, जिरे छान तडतडले. एक मीडियम साईजचा कांदा जो आहे बारीक कट करून घेतला होता तो सुद्धा घालून घेतला. कांदा छान पद्धतीने तळून घेऊया. आणि आता आपण जे आहे आपली मिसळसाठी जे आहे सुकी मटकी बनवत आहोत. त्यानंतर इकडे जो मसाला बनवलेला होता मिसळ मसाला तो घातला, 1 चमचा पाव चमचा हळद घातली. आपण अगोदरसुद्धा हळद घातलेली होती, त्यामुळे ते हळदीचं प्रमाण जे आहे कमी ठेवायचं आहे. तर इथे जे आहे हळद घातलेली आहे आणि इकडे जे आहे मटकीसुद्धा घालून झालेली आहे. तर मटकी जी आहे छान पद्धतीने मिक्स करून घेऊया मसाल्यांमध्ये. आणि हे बघा काय सुरेख अशी मटकी दिसत आहे मिसळची. छान अशी वरून कोथिंबीर घालूया आणि परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करूया. छान पद्धतीने जे आहे मटकी आपली मिक्स झालेली आहे. आणि हे बघा, एक एक दाणा मस्त असा मोकळा झालेला आहे, चिकट नाही आहे किंवा काहीच नाही आहे आणि शिजलीसुद्धा छान आहे. ती मटकी जी आहे काढून घेतली. त्यानंतर दुसरी कढई ठेवली गॅसवर, त्यामध्ये तेल घातलं अर्धी वाटी, अर्धा चमचा मोहरी घातली, मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे घातले की एक मीडियम साईजचा कांदा इथे सुद्धा घालायचा आहे आपल्याला. मिसळ म्हणजे कांदा, मिसळ म्हणजे मिसळमध्ये जर कांदा नसेल तर मिसळची चवच येणार नाही, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी जो आहे कांदा वापरायचाच आहे. तर कांदा जो आहे छान पद्धतीनं फ्राय करून घ्यायचा व्यवस्थित असा.
एकदम सोपा बेत आहे, घरच्या घरीच बनवा आणि सगळ्यांना खुशसुद्धा करा आणि बाहेर जे वेस्ट पैसे जाणार आहेत ते सुद्धा वाचवा. त्यानंतर इकडे जो आहे मिसळ मसाला बनवलेला होता तो घालून घेतला आणि छान पद्धतीने मसाला जो आहे आता तेलामध्ये तळून घेऊया. अगोदरसुद्धा आपण मसाला जो आहे तळलेला होता, म्हणून खूप जास्त वेळ न तळता 1 ते 2 मिनटंच तळायचं आहे, नाहीतर काय होईल, करपट होण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यानंतर आपण जो कांदा, खोबरं, त्यानंतर लसूण, अद्रक घेतलेलं होतं त्याचीसुद्धा अशा प्रकारे ग्रेव्ही बनवून घेतली आणि ती जी आहे मस्त अशी मसाल्यांमध्ये घातली. छान असं 2 मिनटं चालवून झाकण देऊन जे आहे तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आणि हे बघा किती मस्त असं ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे, तेल जे आहे सुटून आलेलं आहे. आणि इथे जे आहे एक महत्त्वाची वस्तू म्हणजे आपल्या जे मिसळचं सॅम्पल आहे किंवा मग आपण मिसळचा रसासुद्धा म्हणूया, त्याला छान असा कलर किंवा मग छान अशी तर्री येण्यासाठी 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर इथे मी वापरलेली आहे. आणि छान असं परत मिक्स करूया. आता काश्मीरी मिरची पावडर घातली आपण, परत 1 चमचा तेल घालूया. आणि हे बघा मस्त असं मिक्स करून काय कलर आला आहे, सुरेख असा कलर आलेला आहे. एकदम मार्केट स्टाईल जी आहे आपली मिसळ तयार होणार आहे. परत झाकण देऊन 1 मिनिटभर फक्त त्याला तेल सुटेपर्यंत राहू देऊया. आणि हे बघा आजूबाजून छान असं तेल जे आहे सुटून आलेलं आहे आणि मसाल्यांमध्ये तेलसुद्धा व्यवस्थित असं सोक झालेलं आहे. आता इकडे जे आपण मटकीचं पाणी काढलेलं होतं शिजलेल्या ते घालून घेऊया. आता तुम्हाला पाण्याचं प्रमाण कमी जास्त तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार करू शकता कन्सिस्टन्सी, पण खूप पातळ न करता थोडंसं मीडियम असं घट्टच ठेवा. आणि व्यवस्थित असं अगोदर आपण मिक्स करूया, म्हणजे जे आपलं मटकीचं पाणी आहे, ग्रेव्ही आहे, छान अशी मिक्स होईल. हे बघा मस्त असा जो आहे कलर आलेला आहे. आता परत आपण झाकण देऊन एक 5 मिनिटं जे आहे उकळ काढून घेऊया. खूप खळखळ अशी उकळ नाही काढायची झाकण देऊन, नाही तर काय होतं सगळी तरी जी आहे निघून जाते. त्यामुळे थोडीशी उकळ आली की झाकण काढून घ्यायचं आणि मग अशीच एक मस्त उकळ काढून घ्यायची. आणि हे बघा काय मस्त साईड साईडने तर्री सुटलेली आहे. आणि आता या ठिकाणी मस्त अशी उकळ आलेली आहे. अगोदरच आपण जे आहे सगळं फ्राय केलेलं होतं, त्यामुळं कच्चं असं काहीच नाही त्यामध्ये. छान अशी आपल्या मिसळला तरी आलेली आहे, म्हणजेच काय की आपली मिसळ जी आहे तयार झालेली आहे. आता मस्त अशी कोथिंबीर घालूया शेवटला आणि छान अशी पटापट कसली वाट न बघता सर्वसुद्धा करूया. मस्त असं पाहताच तोंडाला पाणी सुटत आहे, इतकी छान झकास अशी मिसळ झालेली आहे. कोल्हापुरी मिसळ जी आहे झालेली आहे. कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये मिसळ तयार झालेली आहे. चला आता कसली वाट न बघता मिसळ सर्व करूया. इकडे प्लेट घेतली, त्यामध्ये मटकी घातली आणि जो मिसळचा रस्सा आहे तो घातला. इकडे फरसाण घेतलं छान असं मिसळसाठी. दही आवडत असेल तर दही घ्या. मिसळवर मस्त असं फरसाण घातलं, कांदा घातला, कोथिंबीर घातली आणि सोबत पाव तर हवेच, पाव घेतले आणि त्यानंतर जो आहे रसासुद्धा घेतला, थोडा कमी जास्त पडेल असं जे आहे मिसळचं ताट तयार झालेलं आहे. मग झणझणीत मिसळचा अस्वाद नक्की घ्या या 31stमध्ये. आणि मिसळ कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर तुमच्या जे आहे चॅनल komal's kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा करा अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी. चला भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.